सांगलीच्या शामरावनगर येथील अयोग्य असणाऱ्या मुस्लिम आणि ख्रिश्चन दफनभूमी जमीन विक्री प्रक्रियेत 15 कोटींचा घोटाळा झाला असून ही संशयास्पद जागा हस्तांतरानंतर जमीन हस्तांतर प्रक्रिया तातडीने थांबवा, अन्यथा याविरोधात उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्याचा इशारा माजी आमदार नितीन शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. याचबरोबर मुस्लिम ख्रिश्चन समाजाला योग्य जागा मिळावी अशी मागणीही नितीन शिंदे यांनी करीत माझ्या जीविताला धोका असल्याचेही त्यांनी सांगितले. काँग्रेसच्या काही नगरसेवकांनी शामरावनगर येथील पाणी आणि दलदलयुक्त जागा ही यातील अनेक जागेची विक्री झालेली नाही अशा अनेक गुंठेवारी धारकाकडून वटमुखत्यारपत्र करून घेण्यात आले असून अवघ्या 10 कोटी रुपयात ही जागा खरेदी करून महापालिकेला हीच जागा 24 कोटी रुपयाला देण्यात येत आहे. यामध्ये 15 कोटींचा जमीन खरेदी घोटाळा झाला असून सदरची जागा ही खोलगट बशीसारखी आहे. त्या ठिकाणी पाणी साचून राहते. तिथे रस्ता करायला आणि दफनभूमीसाठी 50 कोटींचा मुरूम लागणार आहे, म्हणजेच 100 कोटींचा पुढचा खर्च येणार आहे. ही जागा दफनविधीसाठी योग्य नाही. या जागेतील ड्रेनेज पाईपलाईन खराब गायब झाल्यात आणि काही पाण्याच्या दबावाने वर आल्यात. ती जागा ड्रेनेज लाईनसाठी सुद्धा योग्य नसल्याचे ड्रेनेज विभागाने, पर्यावरण विभागाने महापालिकेला कळवले आहे. या सर्व बाबींचा विचार करून हे 24 कोटी पाण्यात जाणार आहेत. एका दिवसात 18 कोटी संशयास्पदरित्या भूसंपादन करण्यासाठी वर्ग केले. एका दिवसात जी प्रक्रिया केली, संशयास्पद प्रक्रियेची चौकशी करून भूसंपादन रद्द करा अशी मागणीही नितीन शिंदे यांनी केली आहे. आमच्या समाजाला जागा देण्याबाबत विरोध नाही, पण जी जागा अयोग्य आहे ती जबरदस्तीने मुस्लिम ख्रिश्चन समाजावर लादत आहे. याची ट्रायल येणाऱ्या पावसाळ्यात समजेल. त्यामुळे या हस्तांतरण प्रक्रियेची चौकशी करून हे हस्तांतरण रद्द करावे, अन्यथा याबाबत आता उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करून ही प्रक्रिया रद्द करू असा इशाराही नितीन शिंदे यांनी दिला आहे.
शामरावनगर येथील मुस्लिम व ख्रिश्चन दफनभूमीसाठी आरक्षित असलेली जागा संपादित करण्यासाठी महापालिकेनं आणि महापालिकेच्या प्रशासनानं अत्यंत संशयास्पदरित्या घाई गडबडीनं ठराव करून 18 कोटी रुपये सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वर्ग केलेले आहेत. यापूर्वी या जागेमध्ये 16 कोटी रुपयाचा घोटाळा झालेला आहे. ही जागा मूळ मालकाने प्लॉट पाडून गुंठेवारीने विक्री केलेली आहे आणि ज्यांनी हे गुंठेवारीने प्लॉट घेतलेले आहेत त्यांनी गुंठेवारीची प्रमाणपत्र मिळावीत म्हणून महापालिकेकडं अर्ज केलेले आहेत. विकलेली जागा महापालिका घेते कशी? आज उन्हाळ्यामध्ये त्या जागेवर 2 फूट पाणी आहे, पावसाळ्यामध्ये त्या जागेवर अंदाजे 5 फूट पाणी उभा राहतं. अशी दफनविधीसाठी अयोग्य असलेली जागा की ज्या जागेमध्ये पूर्वी महापालिकेनं ड्रेनेजसाठी पाईपलाईन टाकली होती, ती जीवन प्राधिकरणानं पाईप टाकलेली असलेले पाईप त्या भागातून गायब झाले, काही पाईप पाण्याच्या प्रेशरनं वर आले, त्यामुळं त्या ठिकाणी जर दफनविधी केला गेला तर त्या मृतदेहाची विटंबना होणार आहे. या सर्व गोष्टी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्यापासून आयुक्तांच्यापासून कलेक्टरांच्यापर्यंत निदर्शनास आणून दिल्यानंतर सुद्धा ही भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे. आता हे पैसे जागा मूळ मालकाला देणार, प्लॉट पाडून विकलेल्या त्यांना घेतलेल्या प्लॉटधारकांना देणार का वटमुक्तियार पत्र घेतलेल्या काँग्रेसच्या नगरसेवकांना देणार? या पाठीमागं काँग्रेसच्या नगरसेवकांचा हात आहे. महापालिकेच्या तिजोरीवर 16 कोटी रुपयाचा दरोडा पडणार आहे. जनतेनं जागं झालं पाहिजे, या विरोधामध्ये रस्त्यावर उतरलं पाहिजे. आता एवढं होऊन सुद्धा जर ही प्रक्रिया ताबडतोब सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी थांबवून रद्द केली नाही तर हायकोर्टामध्ये जाऊन ही प्रक्रिया रद्द करणार. याबाबत लवकरच हायकोर्टामध्ये ही सर्व कागदपत्र सादर करून याचिका दाखल करून ही भूसंपादन प्रक्रिया रद्द करायचा आदेश घेणार.
आणि तुम्हाला धोका.
मुस्लिम व ख्रिश्चन समाजाची अनेक वर्षाची मागणी आहे की दफनविधीसाठी आम्हाला जागा मिळाली पाहिजे. आमचा ह्या गोष्टीला विरोध नाही. मुस्लिम समाजाची आणि ख्रिश्चन समाजाची मागणी ही योग्य आहे, परंतु जी जागा दिली जाईल ती जागा दफनविधीसाठी योग्य असली पाहिजे आणि त्या जागेमध्ये घोटाळा झाला नाही पाहिजे. तर हे घोटाळा करणारे जे लोक आहेत, घोटाळेबाज, हे मुस्लिम समाजाच्या नेत्यांना आणि ख्रिश्चन समाजाच्या नेत्यांना खोटी माहिती देऊन माझ्या विरोधामध्ये भडकवायचं काम करायला लागलेले आहेत. त्यामुळं त्यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे.